नमस्कार, Chanda's Recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त अशी झणझणीत अख्ख्या मसूरची आमटी बनवून दाखवते. त्यासाठी दोन वाटे मी akkha masur घेतले. आता एक कुकरच्या भांड्यात घालून आपण धुवून कुकरमध्ये शिजवून घेऊया. तर शिजवून घेते, तर शिजवून घेतले तर मस्त असा शिजला आहे. आता आपण साहित्य बघूया. तर akkha masur शिजवलेला, टोमॅटो चिरलेला, पेस्ट घेतले, कांदा चिरल्या आणि मसाला डब्यातलं साहित्य लागणार आहे. तर गॅस चालू करून त्यावर पॅन ठेवूया, त्यात तेल ओतले, तेल गरम झालं की त्यात मोहरी टाकूया, जिरे टाकूया, नंतर बारीक चिरलेला कांदा टाकूया आणि चांगला तेलामध्ये परतून घेऊया. नंतर बारीक चिरलेला टोमॅटो त्यामध्ये घालूया. आलं लसूण खोबरं कोथिंबीरची पेस्ट टाकूया, चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. नंतर चवीपुरतं लाल तिखट, काळा तिखट आणि मीठ टाकूया. नंतर परतावून चांगलं तेलामध्ये परतून घेऊया. गरम मसाला टाकूया, परत चांगला हलवून घेऊया. पूर्ण हलवून घ्यायचं, पूर्ण टोमॅटो त्यामध्ये विरघळला पाहिजे, तर आमटीला छान अशी चव येते. तर मस्त असं टोमॅटो मस्त असं विरघळलं आहे, मसाल्यातनं तेल बाहेर यायला लागले. नंतर आता आपण शिजलेला akkha masur त्यात टाकूया आणि परत आपण हलवून घेऊया. पूर्ण मिक्स झाला पाहिजे टोमॅटो कांदा मसाला. चांगला हलवून घ्यायचं आणि एका ठिकाणी गोळा करून आपण हे बारीक गॅस करून थोडा वेळ ताट झाकून शिजायला ठेवूया. नंतर थोड्या वेळानं ताट काढूया, त्याच्यामुळे सगळं पूर्ण मिक्स झालं होते. नंतर परत हलवून घेऊया. आता ह्याला आपल्याला जेवढी सरबरीत बनवायची तेवढ्या ह्यात गरम पाणी ओतायचं. तर दुसऱ्या गॅसवर मी गरम पाणी करायला ठेवले, थोडंसं पाणी ओतूया. तर सरबरीतच आमटी खायला मस्त लागते. थोडंसं पाणी ओतले तर मोठा गॅस करून त्याला उकळी आणून द्यायची. पण मी हलवून घेतले. नंतर आपण ह्याचं बारीक गॅस करूया. मंदाच्या ह्याला थोडा वेळ शिजायला ठेवूया, म्हणजे पूर्ण त्यात अर्क ओतून छान लागते. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया, परत हलवून घेऊया. तो थोडा वेळ मंदाच्या वेळेला शिजायला ठेवायचं, म्हणजे छान लागते चव आमटीची. आता गॅस बंद करूया. तर मस्त अशी झणझणीत अख्ख्या मसूरची आमटी तयार झाली आहे. करायला सोपी आणि खायला टेस्टी. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.